नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या माझ्या नवीन ब्लॉगमध्ये मी रुपाली आपलं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. आणि आज मी खूप दिवसानंतर व्हिडिओ घेत आहे. चला तर म्हटलं आता खूप दिवसाचा ब्रेक झाला, चला म्हटलं मस्तपैकी आज व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर करा. आज सकाळपासून रुटीन मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे.
नमो व पितरो यच्छिव तस्मै नमो व पितरो यत सौम्य तस्मै नमो व पितर स्वधाव पितर विनियोगस्य पितृसूक्तस्य यम ऋषिपितर देवता त्रिषुष्टव जगती छंद जपे हवने विनियोग उदीरताम.
तर बघा, आता इथे माझी सुरू आहे पितरांची सेवा. मी पितरांची सेवा आता कसं आहे, पितृ पंधरवाडा जो सुरू आहे ना, त्यामध्ये आपल्याकडून जितकी शक्य होणार तितकी आपण पितरांची सेवा करावी असं सांगितलं जाते. तर मग म्हटलं चला आपण पण छानपैकी आता जसं पहिल्या दिवसापासून मी पण <clears throat> सेवेला सुरुवात केलेली आहे, पण गेले काही दिवस मी व्हिडिओ नाही टाकले, त्यामुळे तुम्हाला मी सांगू नाही शकले हे काय करते काय नाही, माझं काय सुरू आहे सध्याचं रुटीन. तर मग चला आता सुरुवाती सकाळी उठल्या उठल्या आंघोळ वगैरे झाली, आपले जे नित्याचे जे कामं असतात ते कामं करून घेतले आणि आंघोळी झाल्यानंतर लगेचच मी पितृंची सेवा करायला घेतली. तर इथे स्वामीचे जे पुस्तक आहे नित्यसेवेचं, तर त्या पुस्तकामध्ये जी सेवा दिलेली आहे तर ते मी स्तोत्र वगैरे ते पठण करून घेत असते. आणि चला म्हटलं तेवढीच आपल्याकडून पितरांची सेवा घडेल या दिवसांमध्ये. आणि त्यानंतर बघा आज होता शनिवार, तर हा शनिवारचा व्हिडिओ आहे तुम्हाला येत आहे. मग म्हटलं चला आता उंबरट्याला छानपैकी असं लेपन करावं, कारण शुक्रवारी लेपन करणं नाही झालं आणि सारखा पाऊस पण सुरू असतो, तर पावसामुळे पण उंबरठ्याला लेपन होऊ शकत नाही, कारण सकाळी दिवस निघाला की कधी कधी पाऊसच असतो, तर मग त्या पावसामध्ये काय लेपन करावं. तर मग आज छान वातावरण होतं, तर मस्तपैकी आंघोळ वगैरे झाली, पूजा झाली, पितरांची सेवा झाली आणि इथे आली आहे मी लेपन करायला. आणि मग बघा आता मध्ये मध्ये आमच्या स्वामिनीची लुडबुड सुरूच असते, तर ते मी तुमच्याबरोबर शेअर करतच आहे व्हिडिओमध्ये. त्यानंतर मग आली घरामध्ये देवपूजा करायला. म्हटलं चला आता उंबरट्याचं जे लेपन केलेलं आहे ते वाढेपर्यंत आपली देवपूजा होऊन जाते. मग त्यानंतर मग रांगोळी वगैरे पूजा वगैरे जी आहे उंबरट्याची ती करू. तर मग आले घरामध्ये, चला देवांची पूजा वगैरे करायला घेतली. तर आता स्वामी महाराजांना पाण्याचा अभिषेक करते, जलाभिषेक करून घेते आणि छान मस्त कोरडं असं पुसून त्यांना चंदनाचा टिळा वगैरे लावून वस्त्र घालून त्यांच्या आसनावर विराजित करते. असं म्हणजे प्रत्येक देव असं हातामध्ये घेऊन मी प्रत्येक देवाला एक एक देवाला आंघोळ घालत असते. तर अगोदर जेव्हा मला माहीत नव्हतं तेव्हा मी सर्व देव एकत्र घेऊन आंघोळ करायची सगळ्या देवांना. पण आता जसजशी आपल्याला बऱ्याच गोष्टींची माहिती होत आहे तर त्यानुसार मी आता पूजा करण्याचा प्रयत्न करत असते. तर माझी इथे सुरू आहे <clears throat> पूजा. तर म्हटलं चला आता मस्तपैकी छान असं एक एक देवाला आंघोळ घालू छानपैकी मस्त आणि त्यांची जी नित्यपूजा आहे आपली ती पूर्ण करून घेऊ. तर इथे आता स्वामी महाराजांचे जे वस्त्र आहे ते पण मी स्वामी महाराजांना घालते, अर्पण करून घेते. आणि म्हटलं चला आता कसं आहे, <clears throat> सकाळी सकाळी देवपूजा केल्याशिवाय आपल्या दिवसाला सुरुवातच होत नाही. तर सर्वात अगोदर तर मी देवपूजा करून घेत असते आणि पूजा केली म्हणजे मला खूप चांगलं वाटते. जी आपली नित्यसेवा आहे ती रोज आपण करूनच घेत असतो, प्रत्येक गृहिणीचं ते कर्तव्यच आहे. आणि सध्याच्या काळामध्ये ना तर देवपूजेपेक्षाही पितरांच्या सेवेला खूप महत्त्व दिले जाते. तर सोबत सोबत मी देवपूजेच्या पितरांची सेवा करत आहे. तर मला जास्त तर काही जमत नाही, पण मी जो होम आहे पितरांच्या सेवेचा, ते स्तोत्र आहे ते वाचून तिळाचा आणि गाईच्या तुपाचा जो होम असतो, गाईच्या गौरीची जी असते, गाईची शेणाची गौरी असते, त्याच्यावर जो होम केला जातो तो रोज माझा आता सध्या सुरू आहे सेवेमध्ये पितरांच्या, तर ते पण मी करते. आणि त्यानंतर मग दक्षिण दिशेला दिवा लावत आहे. असं आपलं सुरू आहे, जे आपल्याला शक्य झालं ते आणि जे माहिती होते ते ते छोट्या छोट्या गोष्टी.
आणि यामध्ये बघा आता स्वामींची सेवा आपलं जे आहे पूजा गिजा पाठ ते चालूच असते, ते तर सुरूच राहणार आहे.
मी करत असते.
आणि मध्ये मध्ये स्वामिनीची लुडबुड सुरू आहे. तर मी इथे आता कृष्णाला आंघोळ वगैरे घातली आणि कृष्णाची छानपैकी तयारी करून देत आहे. तर स्वामिनी पण मधामधात लुडबुड करत होती, मी कृष्णासोबत बोलत होती तशी मग तिला पण असं वाटत होतं की माझ्यापेक्षाही कृष्णाचा लाड करत आहे बा, आणि ती पण अशी वेगळीच रिॲक्ट करत होती. तर माझं चालू आहे आता इथे कृष्णाचे लाड करणं. आणि स्वामिनी बघा कशी बघत आहे, मी कृष्णाचा लाड करत आहे. तर तर असं आहे आमचं सकाळचं रुटीन बघा. आणि ती बघा काय म्हणते, वाव किती छान दिसत आहे माझा कृष्ण. मी असं म्हटलं तर ती पण म्हणते गालावर हात ठेवून वाव म्हणून. अशी ती वेगवेगळे असे रिॲक्ट करतच राहते. आणि हल्ली तिला आता बोलता येत नाही, पण बोललेलं सर्व समजायला लागलेलं आहे. तर ती पण आता हे करते. आणि बघा मी इथे माळ वगैरे जपायला घेतली, तर तिला पण माळ पाहिजे होती, मग तिने पण माझ्याकडून माळ घेऊन घेतली आणि गळ्यामध्ये घातली बघा स्वतःच्याच हाताने. आणि त्यानंतर आता जे बाकीचे आपल्या देवांची आंघोळ वगैरे झालेली होती, सर्व देवांना चंदन हळदी कुंकू वगैरे लावून घेते आणि सर्व देवांची इथे पूजा करते.
अजून अजून करते, अजून अजून करते.
चला तर आता सगळ्या देवांची आपली पूजा वगैरे झाली, सर्व देवांना फुलं वगैरे वाहून झाली. तर ही होती माझी आजची देवपूजा. तर तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा, आता इथे आपली स्वामिनी आहेच प्रत्येक व्हिडिओमध्ये, जोपर्यंत ती इथे आहे माझ्याकडे <clears throat> तोपर्यंत ती प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसणारच आहे. आणि तर ही आहे आजची छानपैकी मस्त अशी देवपूजा. तर बघा किती छान दिसत आहे मस्तपैकी. देवपूजा झाल्यानंतर देवांना फुलं वगैरे अर्पण केल्यानंतर किती सुंदर वाटत आहे देवघर, खूप मस्त प्रसन्न वाटत असते असं. आणि ही आपली देवपूजा आहे. त्यानंतर आता मग मला नाश्ता वगैरे बनवायचा होता. तर आता इथे बघा, नाश्ता आणि स्वयंपाक दोन्ही मी सोबतच बनवायला घेत असते. तर आजच्या नाश्त्यामध्ये होत्या इडली. तर आज स्वयंपाक कमी आणि इडलीच बनवायची होती नाश्त्यामध्ये, आणि जेवण नाश्ता आम्ही <clears throat> सोबतच करणार होतो सर्व एकत्र. तर मस्तपैकी आज इडलीचा बेत आहे. तर इथे मी गरमागरम इडल्या बनवायला घेते आणि इडल्या बनवल्यानंतर इकडे बघा पोळ्यांची कणिक पण भिजवून ठेवलेली होती, पोळ्याही बनवायच्या होत्या. तर आता पटापट मस्तपैकी इडल्या लावून घेते आणि इडल्या लावून झाल्या म्हणजे आपल्या तोपर्यंत सांबार पण इकडे वरण वगैरे शिजवून घेते सांबर, त्यानंतर सांबारला तडका वगैरे देते आणि मग रेडी होते आपल्या इडल्या. भाजीचं घ्यायला लागेल ना वरण लावायला.
ते काऊन काढून ठेवत आहे?
ते जास्त झालं ना, पाहतो मी, लागलं तर घेता येते मग.
केदारसाठी म्हणून.
दिशा, वरचे कपडे आणजो बरं बाई.
काय चालली?
लागन ना.
याच महिन्यात देवी बसते वाटते.
हो, याच महिन्यात बसते. 10 दिवसात.
काय?
कपडे टाकून दे मशीनमध्ये. दीदी आंघोळ करून राहिली का? दे, दे, मी लावतो. मी लावू का मग?
लावून देऊ.
चिऊ, आई बघ इडली खात आहे.
केला चालू. हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या माझ्या नवीन ब्लॉगमध्ये मी रुपाली
तू बोल ना.
आपलं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. आता वाजलेले आहे सकाळचे 11 आणि 11 वाजता आम्ही नाश्ता करतोय. आज नाश्ता करायला खूप लेट झालं आणि आजचा नाश्ता म्हणजे स्वामिनी मध्ये, ए स्वामिनी, इकडे हो ना. नाश्ता म्हणजे आमचं फुल पेट जेवणच होणार आहे. म्हणजे आम्ही आज मस्तपैकी इडल्यांचा बेत बनवलेला आहे. आज आहे मम्मीला सुट्टी, तर म्हटलं छान आज सुट्टी आहे, तर मग मस्तपैकी खूप दिवसानंतर आज इडल्या बनवलेल्या आहे आणि सर्वजण मस्तपैकी छान आम्ही इडली खाणार आहोत. आणि आज माझ्या व्हिडिओला सुरुवात करत आहे स्वामिनी. स्वामिनी आणि मी, आम्ही दोघींनी केलेली आहे व्हिडिओला आजच्या सुरुवात. तर आजची सुरुवात छान अशी सुरुवात होणार आहे आजच्या दिवसाची. तर माझा संपूर्ण व्हिडिओ स्किप न करता बघा आणि या सर्वांनी मस्तपैकी गरमागरम इडली खाण्यासाठी.
स्वामी चटणी.
स्वामिनी, हां, लिपस्टिक लाव, लाव लिपस्टिक. तर बघा, आता इथे स्वामिनीचे नखरे, गॉगल लावत आहे आणि खूप मस्तपैकी आता आमचे चालू आहे संध्याकाळी मस्ती आणि स्वामिनीसोबत टाईम घालवणं आणि मुलांचा अभ्यास. चला तर आता इथेच मी आजच्या व्हिडिओचा एंड करते. तुम्हाला कसा वाटला माझा आजचा व्हिडिओ मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.